ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस ऑगस्टच्या भागामध्ये सायली आता पूर्णाजीच्या इकडे धावत पळत येते. पूर्णाजी म्हणते, काय ग, काय झालं? यावरती सायली सांगते, मी ना प्रतिमा आत्यांना ते कॉईन दिलं होतं ना, तर त्यांच्या रूममध्ये मी ज्या वेळेला गेले त्यावेळेला त्या त्या कॉईन एकदम निरखून पाहत होत्या. यावरती पूर्णाजी म्हणते, हो. सायली म्हणते, हो, आणि काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत होत्या. यावरती कल्पना म्हणते, मग आठवलं का काही तिला? सायली म्हणते, नाही नाही, तसं आठवलं नाहीये काही, पण आठवण्याचा प्रयत्न करतात हे सुद्धा काही कमी नाहीये ना. पूर्णाजी म्हणते, हो. यावरती सायली सांगते, आपण त्यांना कोणत्याही प्रकारचा ताण नाही येऊ द्यायचा. अश्विन भाऊजींनी सांगितले ना की आपण स्वतःहून त्यांना काही आठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या डोक्यावरती खूप ताण येईल आणि मग त्या स्वतःला त्रास करून घेतील. त्यांनी स्वतःहून जर आठवण्याचा प्रयत्न केला तरच हे सगळं होऊ शकेल. आणि तसंही आपण अंताक्षरीचा कार्यक्रम ठरवलाय ना, या अंताक्षरीच्या कार्यक्रमामध्ये मला माहिती आहे की एक पाऊल तरी त्यांचं नक्कीच पुढे पडेल. आता हे सगळं प्रिया ऐकत असते आणि प्रिया विचार करत असते, या सायलीच्या प्लॅनप्रमाणे सगळं झालं तर आपलं काही खरं नाही. या प्रतिमाला सगळं आठवलं ना तर आपला इकडून पत्ता कट होईल आणि ते मी होऊ देणार नाही. सायली, तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला प्रतिमाची स्मृती परत आणू देणार नाही. मलाच काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर नाहीतर आता माझं काही खरं नाही. असा विचार करत प्रिया मुद्दाम प्रतिमाच्या रूममध्ये तिच्या तिच्या मनामध्ये विष पेरण्यासाठी चाललेली असते. तोपर्यंत इकडे आता रविराज हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. रविराज सिटी हॉस्पिटलमध्ये येतात, त्याच्या मागोमाग नागराज आलेला असतो आणि दादा दादा थांब, मी पण इकडे आलेलो आहे. यावरती रविराज म्हणतात, तू आणि इकडे? त्यावरती नागराज म्हणतो, हो, मला तुझी खूप चिंता वाटायला लागली म्हणून मी इकडे आलो. यावरती रविराज म्हणतात, पण तुला कसं कळलं की मी हॉस्पिटलमध्ये आलोय ते? आता नागराज थोडासा गडबडतो आणि म्हणतो, नाही नाही, मला माहित नव्हतं की तू हॉस्पिटलमध्ये आहेस. मला तन्वीचा फोन आला होता की बाबा खूप अस्वस्थ आहेत आणि ते बाहेर आत्ता कुठेतरी गेलेले आहेत. मला त्यांची खूपच चिंता वाटते, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत जा, कदाचित ते ऑफिसला गेलेत का बघा, कोणत्या केसचा ताण आहे का बघा, असं मला ती सांगत होती आणि त्या बिचाऱ्या पोरीने मला तुझ्या मागावरती पाठवलं. तुझा पाठलाग करत मी इथपर्यंत आलो आहे. यावरती रविराज सध्या तरी आता काही बोलत नाहीत, कारण त्यांचं मिशन वेगळंच असतं. मग आता नागराज सुटकेचा निश्वास सोडतो आणि रविराजांच्या मागोमाग आता त्या रिसेप्शनिस्टकडे जायला लागतो. चिडलेले रविराज तिकडे येतात आणि काय झालंय तुमच्या सिटी हॉस्पिटलचं? काही दिवस तुमचा संप होता म्हणून मी गप्प बसलो होतो, पण माझ्या माझ्या आणि माझ्या बायकोच्या म्हणे मुलीचे तुम्ही डी एन ए रिपोर्ट हे चुकीचे दिलेत. यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते, काय म्हणताय तुम्ही? यावरती रविराज म्हणतात, काही दिवसापूर्वी एक डेड बॉडी सापडलेली आणि ती माझ्या बायकोची आहे असा संशय असल्यामुळे माझ्या मुलीचे आणि त्या डेड बॉडीचे डी एन ए मॅच करायला सांगितले होते, पण या सगळ्यामध्ये डी एन ए मॅच केलेत पण माझी बायको तर जिवंत आहे, हा फ्रॉड कसा काय तुम्ही करू शकता? ती ना सुनीता नर्स होती, त्या सुनीता नर्सला मला भेटायचं आहे, आज काहीही झालं ना तरी संप मिटलेला आहे, लवकरात लवकर त्या सुनीता नर्सची माझी भेट घालून द्या, तिला मला जाब विचारायचा आहे. मग रिसेप्शनिस्ट सुनीताला फोन लावण्याचा प्रयत्न करते, त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की सुनीता तर इथला जॉब सोडून चार दिवस आधीच गेलेली आहे. आणि आता ती सांगते, अहो खरं सांगू का तर त्या सुनीताच्या नावे अजूनही खूप सारे फ्रॉड आहेत, तिने हा एकच नाही तर अजून दुसरे सुद्धा फ्रॉड केलेले आहेत आणि म्हणूनच ती ना हा जॉब सोडून पळून गेलेली आहे. आत्ता सध्या तिच्याबद्दल कोणतीही इन्फॉर्मेशन आमच्याकडे नाहीये. रविराज म्हणतात, काय आहे हे सगळं? म्हणजे इतकं तुमचं रेप्युटेड हे सगळं हॉस्पिटल आणि याच्यामध्ये असे काही प्रकार होतात, मला तुमच्या हायर ऑथॉरिटीसोबत बोललंच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता ती रिसेप्शनिस्ट हॉस्पिटलच्या हायर ऑथॉरिटीच्या इकडे रविराजांचं बोलणं करून देते आणि जेणेकरून बाकी सगळ्या गोष्टी क्लिअर करता येतील. रविराज त्या हायर ऑथॉरिटीसोबत बोलायला लागतात. तोपर्यंत प्रिया इकडे रूममध्ये येते आणि आई ऐक ना, अगं तू काही असं वाईट वाटून घेऊ नकोस, मी तुझी सख्खी मुलगी आहे, ऐक तरी, जे तुझा फायदा करून घेतायत ना त्यांच्याबद्दल विचार कर. म्हणजे आता मी तुझा कधीही फायदा करून घेणार नाही ग, मी तुझी मुलगी आहे ना, पण ती सायली सायली तुझा फायदा करून घेती आहे, कधी तुला काय चिंचगुळाची आमटी करायला लावतीये, कधी या सगळ्यामध्ये तिने तुला बेसनाचे लाडू करायला लावले, म्हणजे हे सगळं तीच करायला लागतेय, ती तुझा फायदा घेतीये. माहिती आहे का तुला, आपण आपण एक फॅमिली आहोत, तू मी बाबा आपण फॅमिली आहोत आणि आपल्या फॅमिलीमध्ये ती सायली ढवळाढवळ करते आहे, तुला कामाला लावून सगळं हे करतेय. आणि आत्ता तिने काय प्लॅन केलाय तुला माहिती आहे का? तुला सगळं आठवावं यासाठी तुला त्रास होईल असंच प्लॅन केलेला आहे तिने, म्हणजे तिने अंताक्षरीचा प्लॅन केलेला आहे. अंताक्षरी खेळल्यावरती तुला काही गोष्टी आठवतील असं तिच्या डोक्यामध्ये आहे आणि म्हणून ती हे सगळं करते. तू एक काळजी घे, तू ना ती ज्या वेळेला अंताक्षरी खेळण्यासाठी समोर येईल ना किंवा तुला सांगायला लागेल ना तेव्हा तू स्पष्टपणे नकार दे की तुला अंताक्षरी खेळायचीच नाहीये म्हणून. असं म्हणत ती प्रतिमाला आता मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते, पण सायली सांगते तू तिला ठामपणे नकार दे, तू मी आणि बाबा आता आपण आपल्या घरी जाऊया, जेणेकरून आपल्याला आपलं लाईफ जगता येईल, आपलं छानपैकी एक त्रिकोणी कुटुंब आहे ना ते कुटुंब आपल्याला जगता येईल, तू येशील ना माझ्यासोबत, असं म्हणत प्रिया मुद्दाम प्रतिमाच्या मनामध्ये अंताक्षरीचं खूळ टाकते की जेणेकरून प्रतिमा अंताक्षरीला जायलाच नको आणि सायलीचा प्लॅन फ्लॉप व्हावा. ती सारखी सांगत असते की बघो आई, तू जाऊ नकोस ना त्या अंताक्षरीला, ती सायली काही साधी नाहीये, ती तुला या सगळ्यामध्ये नक्की अडकवेल, असं ती सारखं सारखं बोलत असते. आणि आता प्रतिमा भांबावते. भांबावलेली प्रतिमा इकडे आता प्रियाला दूर ढकलते आणि पुन्हा एकदा तिच्या डोक्यामध्ये प्रियाने सांगितलेला विचार येतो तो म्हणजे अंताक्षरीचा. खरंच काही अंताक्षरी असा वगैरे प्लॅन असेल का याबद्दल ती विचार करत बसते. आता मात्र प्रिया हे सगळं पिल्लू डोक्यामध्ये सोडून तिकडून निघून जाते. तोपर्यंत रविराजांना हायर अथॉरिटी म्हणजेच मॅनेजर किंवा जे कोणी ट्रस्टी असतात या सगळ्यांची भेट घेण्याचा योग येतो. ती नर्स रिसेप्शनिस्ट त्यांना बोलवते. बोलवल्यावर ती रविराज खूप चिडतात. काय चाललंय तुमचं, म्हणजे इतकं मोठं तुमच्या हॉस्पिटलचं नाव आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आमच्यासोबत असं वागणार का, आम्हाला असा त्रास देणार का, म्हणजे माझ्या बायकोचे खोटे डीएनए रिपोर्ट दिलेत तुम्ही, माझी बायको ऑलरेडी जिवंत आहे आणि तिचे आणि माझ्या म्हणजे डेड बॉडीचे आणि माझ्या मुलीचे डीएनए मॅच कसे काय झाले, हे तुमच्या सगळं ना त्या सुनंदा नर्सने केलेलं आहे. नागराज म्हणतो हो आता ना आम्ही गप्प बसणार नाहीये, तुमच्यावरती आम्ही केस टाकणार. यावरती मॅनेजर म्हणतात हे बघा म्हणजे तुम्ही काळजी करू नका, त्या सुनंदा नर्सने तुमचं हे केलंय ना, आम्ही तिला शोधून काढू आणि या सगळ्यामध्ये जो काही प्रकार आहे ना तो तुमच्यासमोर लवकरात लवकर आणू. रविराज म्हणतात हे बघा हे तुमचं जरा अतीच झालेलं आहे, मला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर काय तो निर्णय हवा आहे. असं म्हटल्यावर ती मॅनेजर म्हणतात तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही लवकरच सुनंदा नर्सला शोधू आणि तुमच्यासमोर हजर करू आणि नक्की काय प्रकार आहे ते सुद्धा बघू. यावरती रविराज म्हणतात तुम्ही जर का असं काही केलं नाहीत ना तर तुमची गाठ आता माझ्याशीच आहे. असं म्हणत रविराज मी या हॉस्पिटलवरती केस करेन माझ्या बायकोचे खोटे डीएनए रिपोर्ट दिल्याबद्दल, असं आता या सगळ्यामध्ये त्यांना धमकी देतो. मॅनेजर सांगतो तुम्ही काहीच काळजी करू नका. रविराज म्हणतात काळजी आता मी नाही करायची तर काळजी तुम्ही करायची आहे. जो काही मॅटर आहे, जो काही हे सगळे ह्यात इन्व्हॉल्व आहेत ना या सगळ्यांना माझ्यासमोर आणायचं, नाही तर माझ्यासारखा वाईट वकील कोणी नाहीये, असं म्हणत रविराज चांगलीच धमकी देतात. तो मॅनेजर सुद्धा रविराजांना आपल्या परीने शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून रविराज या सगळ्यामध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये केस टाकायला नको. आता नागराज चांगलाच हादरतो, जर का दादाने मनावरती घेतलं तर आपलं काही खरं नाही. या सगळ्यामध्ये दादा जर का अगदी शेवटापर्यंत जाण्याचं ठरवलं ना तर आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. काहीतरी करायला पाहिजे, लवकरात लवकर महिपत शेठला गाठायला पाहिजे जेणेकरून आपल्याला आपली बाजू सांगता येईल. चिडलेले रविराज तडक घरी यायला निघतात. रडत आता आरडाओरडा करत रविराज घरी येतात आणि काय स्वतःला समजतात काय ते लोक, आता ह्यांना सोडणार नाहीये मी असं म्हणत ते आतमध्ये एंट्री करतात. रविराजांचा चिडलेला स्वर पाहून सगळ्यांना चिंता वाटते. अर्जुन रविराजांकडे येतो, त्याचा हात हातात धरतो आणि शांत करण्याचा प्रयत्न करतो. घरच्यांच्या समोर उगाचच तमाशा नको असं सांगायला लागतो. त्यावरती रविराज लगेचच शांत होतात, कारण घरी सगळ्यांना काहीही कळू द्यायचं नसल्यामुळे मग आता रविराज शांत होतात. पूर्णाजी म्हणतात, रविराज काय झालं, काय चिडलायत तुम्ही इतके, कसलं हॉस्पिटल, काय हॉस्पिटल? यावरती अर्जुन रविराजांना शांत करतो, बसायला सांगतो, बसा बरं तुम्ही इथे आणि शांतपणे जे काही आहे ते बोलूया. मग पूर्णाजी हट्टाला पेटते, तुमचं आणि अर्जुनचं काहीतरी चाललंय हे मला बरेच दिवस समजत आहे, तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय हे पण समजत आहे, पण आज काय झालंय हे तुम्हाला सांगावंच लागेल, इतके तुम्ही का चिडलात रविराज? असं म्हणत पूर्णाजी ठामपणे रविराजांना सगळं सत्य सांगायला सांगते. मग रविराज सांगायला लागतात, पूर्णाजी काही दिवसापूर्वी बघितलंच ना पूर्णाई, आपल्याला एक डेड बॉडी सापडली होती, म्हणजे प्रतिमा मिळाल्याचा आपल्याला आज खूप आनंद आहे, पण त्यावेळेला आपली मनस्थिती काय होती तुम्हाला माहिती आहे ना? त्यावेळेला ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे असं सांगणारा जो डीएनए रिपोर्ट आला त्यामुळेच आपण त्याच्यावरती विश्वास ठेवला होता ना, पण आत्ता प्रतिमा जिवंत आहे म्हणजे तो रिपोर्ट खोटा होता हे आपल्याला समजते ना. त्यावेळेला कोणत्या मनस्थितीतून आपण गेलो, म्हणजे आपल्या भावनांसोबत हा असा खेळ होणार असेल तर मात्र या हॉस्पिटलवरती केस करायला नको का? माझी खूप चिडचिड होते. ती बॉडी कोणाची होती, मग ती बॉडी जर प्रतिमाची होती तर डीएनए मॅच कसे झाले? मला या सगळ्याचा जाब हवा होता, म्हणून मी तिकडे गेलो आणि तिकडे एका सुनंदा नर्सने हे सगळे रिपोर्ट बदलले असं समजलं. तिने हेच नाही तर याच्या आधी अजूनही फ्रॉड केलेत हे पण समजलं, पण आत्ता ती तिकडे नाहीये त्यामुळे शिक्षा कुणाला द्यायची? असं म्हणत रविराज घडलेला सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर मांडतात आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. रविराज म्हणतात, या सगळ्या प्रकरणामध्ये मी ना त्या हॉस्पिटलला सोडणार नाहीये, जे काही आहे ते सत्य मी शोधून राहणार म्हणजे राहणारच, असं म्हणत रविराज हट्टाला पेटलेले असतात. मग पूर्णाजी म्हणते, हे बघा रविराज, बाकी सगळं जाऊ दे, जे घडलं ते चुकीचंच घडलं, पण सध्या आपल्यासाठी आनंदाची गोष्ट एकच आहे की आपली प्रतिमा आपल्या सोबत आहे. मग आपण या सगळ्याचा विचार का बरं करायचा? तुम्ही या सगळ्याचा विचार बिलकुल करू नका, आपली प्रतिमा सोबत आहे हाच विचार तुमच्या मनात सतत असला पाहिजे. रविराज म्हणतात, हो पूर्णाई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तरी सुद्धा जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे ना. यावरती रविराजांना आता पूर्णाजी म्हणते, त्यांना शिक्षा होण्यापेक्षा महत्त्वाचं आपल्याला हे आहे की आपली प्रतिमा आपल्याकडे सुखरूप आहे, तिच्या आठवणी परत आल्या पाहिजेत. आपण नको तिथे एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा सध्या प्रतिमावरती कॉन्सन्ट्रेट करूया का?
असं म्हणत पूर्णाजी ह्या हॉस्पिटलच्या मॅटरमध्ये रविराजांना न पडण्यासाठी आणि या सगळ्यातून बाहेर पडून प्रतिमाकडे लक्ष देण्यासाठी सांगितल्यावरती नागराजला आनंद होतो. कोणीतरी या सगळ्यामध्ये त्याला अक्कल शिकवायला पाहिजेत आणि हा या प्रकरणातनं बाहेर यायला पाहिजे. प्रताप म्हणतो, हे बघ, हे घडलंय ते चुकीचंच आहे. आपल्याला ह्या गोष्टीची शहानिशा करण्यापेक्षा सध्या आपल्याकडे प्रतिमा आहे ना, ही गोष्ट महत्वाची आहे आणि त्याच गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करू. यावरती पूर्णाजी म्हणतात, हे सगळं घडलेलं जरा अजबच आहे, कुणी हे सगळं केलंय काही माहित नाहीये, पण सध्या तो विषय सोडून द्यायचा. यावरती अर्जुन म्हणतो, पण पूर्णाजी अगं ती डेड बॉडी कुणाची होती आणि कुणी हे सगळं केलं हे तर कळलं पाहिजेच ना. प्रिया आता चांगलीच गडबडते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, हे कळणं जितकं महत्वाचं आहे ना तितकंच महत्वाचं प्रतिमाची स्मृती येणं आहे की नाही. आपण सगळेजण तो विचार करत बसलो आणि डोक्याला त्रास करत बसलो तर प्रतिमावरती कोण हे करेल. आपण या सगळ्यामध्ये आत्ता तरी सगळं हे सोडून देऊया आणि फक्त आपली प्रतिमा आपल्यासोबत आहे त्यासाठी आता आपण प्रयत्न करायचे आहेत. आणि यावरती प्रिया म्हणते, हो पूर्णाजी, तुझं म्हणणं मला पटलं, नको त्या गोष्टीमध्ये त्रास करून बाबांना सुद्धा खूप त्रास होतो आणि म्हणून बाबा तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका बरं. असं म्हणत प्रिया त्या रविराजांना गोड गोड बोलून भुलवण्याचा प्रयत्न करत असते. रविराज सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सध्या तरी शांत राहण्याचा विचार करतात. प्रताप सुद्धा त्याला समजवतो. तोपर्यंत इकडे आता सुमन सांगायला लागते, अहो तुम्हाला माहिती आहे का, सायलीने प्रतिमा वहिनींची स्मृती परत येण्यासाठी खूप मोठी योजना केलेली आहे बरं का. यावरती नागराज म्हणतो, ठीक आहे, हे मला तू गाडीत बसल्या बसल्या सांग, मला सध्या महत्वाचं काम आहे, मी निघतो दादा. असं म्हणत महिपतकडे जाण्यासाठी नागराज धावत पळत निघतो. तो त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, भाऊजी थांबा ना, म्हणजे या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की तुम्ही ना तुम्ही सुमनला इकडे ठेवून जा, अंताक्षरीचा कार्यक्रम आहे, सुमन सुद्धा एन्जॉय करेल ना. नागराज म्हणतो, काय बोलताय कल्पना वहिनी, किती बेसुरा आवाज आहे तिचा, अजिबात नको, मी तिला घेऊन जातो. असं म्हणत आता नागराज सुमनला घेऊन निघून जातो आणि दोघं जण निघून गेल्यावरती इकडे आता अंताक्षरीच्या कार्यक्रमाची जोरासोरामध्ये तयारी सुरू होते. तोपर्यंत इकडे महिपत कोणाशी तरी बोलत असतो. तो मोठ्या आमदारासोबत बोलत असतो. हे बघा, एकदा का आमचं हे प्रोजेक्टचं काम सुरू झालं ना, जे अर्जुन सुभेदारांनी थांबवलंय, जे जर का तुम्ही सुरू केलं ना आश्रमाचं काम, तर तुमच्या जावयाला या सगळ्यामध्ये पार्टनरशिप देऊन टाकू. लवकरात लवकर आमचं काम तुम्ही सुरू करा, मग माझं वचन मी पाळेल आणि तुमच्या जावयाला या सगळ्यामध्ये पार्टनरशिप देईन. हे सगळं आता साक्षी ऐकत असते आणि अण्णा कुणाला पार्टनरशिप देत आहेत असा विचार करत ती म्हणते, अण्णा काय चाललंय, म्हणजे त्या आमदाराच्या जावयाला खरंच तुम्ही पार्टनरशिप देणार आहात का? का उगाचच हे सगळं करताय? आणि तो अर्जुन आपल्या मागे लागला तर? यावरती महिपत म्हणतो, तू या सगळ्याची बिलकुल काळजी करू नकोस, तो अर्जुनचं काय करायचं ते मी बघेन आणि त्या आमदाराच्या जावयाला पार्टनरशिप द्यायची का नाही द्यायची हे सगळं माझं आहे. सध्या त्याला गाजर दाखवणं गरजेचं होतं, तेच फक्त मी केलेलं आहे.
असं म्हणत असताना नागराज धावत पळत येतो आणि महिपत शेठ, महिपत शेठ ऐका काय बोलायचंय मला ते. यावरती महिपत शेठ म्हणतो, काय नागराज शेठ जरा शांत बसा, दम घ्या, धीर घ्या, बसा आणि बोला. असं म्हणत तो आता नागराजला बसायला सांगतो. नागराज म्हणतो, मला दादा बसायलाच वेळ नाहीये, दादा गेला होता सिटी हॉस्पिटलमध्ये त्या सुनंदा नर्सला शोधायला आणि सगळं मडं उघरायला, काय सत्य आहे ते जाणून घ्यायला, पण त्या सुनंदाला मी या आधीच पाठवलं होतं आणि घरी आल्यावर ती पूर्णाजीने त्याला सध्या तरी थांबवलंय, पूर्णाजीने थांबवले नाही तर तो जाऊन लगेच सत्याचा शोध घेतला असता आणि आपल्या नरड्यापर्यंत फास आला असता. काहीतरी करायला पाहिजे ह्या सगळ्यामध्ये. जर का त्या प्रतिमाचं हे सगळं आम्ही केलं हे कळलं ना आणि हे दादाला समजलं तर तीन तेरा वाजतील, काहीतरी उपाय करायला पाहिजे. यावरती नागराजला महिपत म्हणतो, हे बघा या सगळ्यामध्ये आपल्याकडे एकच उपाय आहे आणि तोच उपाय तुम्ही केलात तर या सगळ्यातून आपला पिछा सुटून जाईल एवढं मात्र नक्की. नागराज म्हणतो, उपाय? काय उपाय? मी काहीही उपाय करायला तयार आहे, पण या प्रकरणामध्ये आता मला अजिबात अडकायचं नाहीये. यावरती मग मात्र महिपत म्हणतो, हे बघा नागराज शेठ, मी तुम्हाला जे सांगतो ते ऐका. आत्ता जे आपल्याला एकवीस वर्षापूर्वी जमलं नाही ते करायचं आहे. तुमच्या वहिनीचा पत्ता कट करून टाकायचा आहे. एकवीस वर्षापूर्वीच पत्ता कट झाला असता तर आज ही वेळ आलीच नसती ना. मग आत्ता आपण ते सिद्ध करायचं आहे किंवा आत्ता ते आपण साध्य करायचं आहे. असं म्हणत महिपत नागराजला प्रतिमाला मारण्याच्या गोष्टी करायला लागतो. यावरती नागराज म्हणतो, काय बोलताय तुम्ही? आत्ता त्या प्रतिमाला मारणं शक्य आहे का? ती त्या सुभेदारांच्या घरात राहते, इतक्या प्रोटेक्शन मध्ये असताना तिला मारणं शक्य आहे का? यावरती महिपत म्हणतो, शक्य काय अशक्य काही नाहीये महिपतसाठी. आपल्याला लवकरात लवकर हे काम करायला लागेल, नाहीतर आपली मान येईल खाली, समजते का तुम्हाला? असं म्हणत प्रतिमाला मारण्याचं प्लॅनिंग करत असून साक्षी म्हणते, बास झालं, म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये मारामारी करणं, जीव घेणं हे एकच सोल्युशन दिसतं का? याच्या उपर काहीतरी सोल्युशन असेल ज्याचा आपण उपाय करू शकतोय. तुम्ही हे विचारच नाही केलात. काय चाललंय काय तुमचं अण्णा? कोणी कुणाला मारणार नाही, मारण्याचा विषय इथेच बंद होईल. याच्यावरती दुसरं जे काही सोल्युशन असेल ना ते सोल्युशन आपण काढायचं, पण हे सोल्युशन मला काही पटलेलं नाहीये, या सोल्युशनवरती माझा आता संमती नाहीये, बास करा हा विषय. असं म्हणत आता इकडे प्रतिमाला मारण्याचा विषय साक्षीने बंद करून टाकलेला असतो आणि आता कुणीही तिला मारायचं नाही हे स्पष्ट झालेलं असतं. तोपर्यंत सुभेदारांच्या घरामध्ये अंताक्षरी सुरुवात होते. आता सायली प्रतिमाला बोलवायला गेलेली असते, पण इकडे प्रियाने तिचे कान भरल्यामुळे प्रतिमा काही यायला तयार नसते, पण सायली काही हार मानायला पण तयार नसते. प्रतिमाची हट्टी मुलगी ती. मग ती खाली येते आणि ती अंताक्षरी सुरू करते. अंताक्षरीचा खेळ सुरू होतो. प्रतिमा आवाज ऐकून आपल्या रूममधून बाहेरून हळूहळू यायला लागते. त्यावेळेला आता मात्र इकडे सायलीच्या एका भावूक गाण्याने प्रतिमाचे डोळे उघडणार असतात आणि आता प्रतिमा धावत सायलीकडे येते. त्यावेळेला सायली हे गाणं म्हणत असते, का रे दुरावा का रे अबोला, अपराध माझा असा काय झाला, असं छानपैकी गाणं म्हणत असताना प्रतिमा जवळजवळ येते आणि आता सायलीला हमसी हुमशी होऊन आता मिठी मारायला लागते. सायली आणि प्रतिमाच्या या नात्याचं गोड प्रेम सगळेजण पाहत असतात. आई मुलींनी एकमेकीला गच्च मिठी मारलेली असते आणि आता सायली रडत असते. बाकी प्रियाने कितीही डाव केला असला प्रतिमा खाली येऊ नये तरी सुद्धा प्रतिमा ही खाली आलेली असते सायलीच्या आवाजाने. सायलीच्या आवाजामुळे प्रतिमाची हळूहळू आता स्मृती परत यायला लागली असते. सायलीचा एक एक डाव हळूहळू खरा होत चाललेला असतो. एक एक डाव अचूक टाकत प्रतिमाची स्मृती परत आणण्यामध्ये सायली कशी यशस्वी होणार आहे हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.